तर भावांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपलं वरचं सहा पॉईंट बघून झालतं.
आणि उद्या सकाळनंतर आपण खालचं चार पाच पॉईंट व काळहस्ती बघायला जाणार आहे.
आणि परत एकदा महाप्रसादाचा लाभ घेतला. आम्ही गेलतो तेव्हा ब्रह्मा उत्सवची तयारी चालू होती आणि हे वर्षात एकदा असतं, डिसेंबर महिन्यात किंवा जानेवारी महिन्यात वैकुंठ एकादशी, तेव्हा अशी तयारी असते बघा. आणि फक्त त्या एकाच दिवशी रेग्युलर दर्शनपेक्षा मूर्तीचं खूप जवळून दर्शन होतंय बरं का. आणि मूर्ती सुद्धा व्यवस्थितरित्या बघायला मिळते. आणि हाच तो मुख्य दरवाजा आहे. श्री बालाजीचं दर्शन इथूनच मुख्य दर्शन घ्यायला लागतंय. आणि इथं फोटो काढायला झाडावर लाइटिंग लावलेली बघा. मग कसं दिसतंय मग आमच्यातल्या पोरांनी त्यांच्या पोरासनी कोणी जेसीबी घेतलेला, कोणी ट्रॅक्टर घेतलेला, कोणी डंपर घेतलेला. आता आमचा योग कधी कधी कुणाला ठाव देवालाच माहित. आता चालायचं, देव सगळ्यांची परीक्षा घेतोय. आमच्या आता कुठवर कुणाला ठाव. जे जे नवीन आलते त्यांनी फोटो घेतला.
तर भावांनो, आता रूम आपण खाली करून फिरायला निघालोय.
रूम चेकआउट करून खाली चार पॉईंट बघायला निघालो. जाताना आपण चालत नाही तर गाडी करून गेलतो. जाताना सर्व घाट सेक्शन बघायला मिळतोय बघा. आणि जाताना डोंगराच्या दगडाच्या आकारात देवाच्या मुकुट्याचं दर्शन होतंय. तुम्ही कधी बघितलं का कमेंट मध्ये सांगा. आणि खाली गेले गेले पहिला राधाकृष्ण मंदिर आहे आणि इथं प्रसाद पण असतोय बघा. दुसरं मंदिर आहे ते कपालेश्वर मंदिर आहे. इथं जीवन झऱ्याचं पाणी बघायला मिळतंय. पोरांनी पण सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, पहिला नाश्ता केला आणि पद्मावतीचं दर्शन घेतलं. आम्ही निघालो काळहस्ती मंदिर बघायला आणि तिथे पण बघण्यासारखं भरपूर काही आहे. वैकुंठ एकादशीला अशी गर्दी होती आणि इथंच चंगराचंगरी झालती बघा. आम्ही गेलतो तेव्हा. आपण निघालो परतीच्या प्रवासाला, डायरेक्ट आलो हुबळी. थोडा नाश्ता केला, सोबतीला चहा पण घेतला, थोडा रेल्वेत काय गाड्या पण घेतल्या पोरांनी. आणि आपण आलो डायरेक्ट कोल्हापुरात आणि श्री महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि आमच्या प्रवासाचा समाप्त झाला. संपूर्ण बालाजी ट्रिपचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर आहे, तर नक्की जाऊन बघा. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा.